आता पुढचा मुद्दा आहे का, माणसाने मरावं कधी, याचा सुद्धा उल्लेख आहे. माणसाने मरावं कधी, बघा माणसाचा मृत्यू हा दिवसा झालेला असावा. माणसाचा मृत्यू हा दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, शरीराचं तापमान समान असावं, मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, इंद्रिय टवटवीत असावे आणि उत्तरायण असावं. तुम्ही म्हणाले वाचायचं कुठं? ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय क्रमांक आठ, श्लोक क्रमांक चोवीस, ओवी क्रमांक दोनशे दोन. आत अग्नी ज्योतीचा प्रकाशू, बाहेरी शुक्ल पक्षू आणि दिवसू आणि सामा सामाजी मासू उत्तरायण. माणसाचा मृत्यू दिवसा असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तरायण असावं, इंद्रिय टवटवीत असावे, ओ मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, हे लक्षण आहे. मग तुम्ही म्हणाल तुम्ही एवढं जीव तोडून बोलताय महाराज, तुम्ही सुद्धा नीट मराल का? सांगता येत नाही महाराज. मी सुद्धा उरफाटा तिरफाटा मरू शकतो महाराज, कारण जो जन्माला आलाय तेव्हाच त्याचा मृत्यू लिहिलेला आहे, ते आपल्या हातात नाही. पण ह्या सगळ्या अटी आहे मरणाच्या महाराज. आता याच्या पुढं जाऊन सांगतो, आता तुम्हाला मी मरूनच दाखवतो, फक्त लक्ष माझ्याकडे द्या, डायरेक्ट जागेवर मरून दाखवणार. बघा, ज्याचा शेवटचा काळ जवळ आलाय त्याचं काय होतं, डोळे कमी दिसतात, डोळ्याची पावर कमी होते, ऐकायला कमी येतं महाराज, हो, पचनशक्ती मंदावते, त्यामुळे काय होते, रक्त बनवण्याचा कारखाना स्लो होतो महाराज, आणि हळूहळू माणूस खाटावर पडतो, कारण काळ जवळ आलेला असतो. आता याचं पुढं नीट ऐका, जेव्हा माणूस शेवटच्या स्टेजला असतो तेव्हा त्याची तुम्ही नजर बघितली का? नजर तो एकाकडं जर पाहायला लागला की त्याच्याकडेच पाहत राहतो, दुसरीकडे लक्ष देत नाही. आपले घरचे येतात फळं घेऊन, तो अजिबात पाहत नाही. आणि लोक पण असे विचित्र असतात, तो खात नाही म्हणून फळं घेऊन जातात. तो जेव्हा चांगला असतो, खात असतो, तेव्हा त्याला फळं कोण देतं? कोण नाही. त्याला खाता येत नाही, चला फळं घेऊन, चला नारळ पाणी घेऊन मारा. तुम्ही एक गंमत बघितलं का, हॉस्पिटलमध्ये पेशंटच्या उशाखाली, उशाजवळ ढीग लागलेला असतो फळांचा, पण तो खात, पण त्याला सांभाळायला जो पठ्ठा असतो यासोबत, तो दिवसाला पाच पाच सफरचंद खातो. आणि त्याच्याकडे जर आपण गेलो ना असं चेहरा करून दुखीत, त्याला म्हणलं हा घे तुला डबा टिफिन आणलाय, तो म्हणतो नको. का? वासानं जेवण जात नाही. अरे तुझं सफरचंद खाऊ खाऊ गाल वर आले, म्हणतो वासानं जेवण जात नाही. म्हणजे लोक असे महाराज, कोणी कोणासाठी मरायला मोकळं नाही. हा सगळा मायेचा बाजार आहे महाराज. हा, आता नीट लक्ष द्या. पेशंट घाटावर पडलाय, शेवटचा काळ जवळ आलाय. आता शेवटी काय होतं, त्यांनी आयुष्यभरात जेवढे वाईट कर्म केले ते सगळे त्याच्या डोळ्यापुढे येतात. दुधात पाणी किती वेळा टाकलं हिशोब, शाळेत पेपर लिहिताना कॉपी केली का हिशोब, कोणाकोणाचे लग्न मोडले, हिशोब. राष्ट्रवादीचा प्रचार केला, शिवसेनेचे पैसे घेतले, भाजपचं बटन दाबलं, हिशोब. जेवढे वाईट कर्म केले ते सगळे त्याच्या डोळ्यापुढे येतात आणि डोळ्यापुढं आल्यानंतर त्या इच्छेचं वासनेत रूपांतर होतं आणि शेवटी जी वासना निर्माण होते त्या गतीला माणूस जातो. वासना लगेच त्याच्या भावाला फोन करते तिच्या, कोण? यम. यम बुलेटला किक मारून येतो, त्याच्या बोकांडी बसतो, जीव गेला. रडारडीला सुरुवात, नागपुडीत कापूस हो. आणि मरणी जयाचे आठवे तो ते गती पावे. हा, हे शेवटचं महाराज माणसाचं असतं. म्हणून जीवनामध्ये येऊन मनुष्य कधी जाईल याची गॅरंटी नाही. आहे तवर चांगलं जगा महाराज. सगळे गेले, आपणही जाणार आहे महाराज. किती सुंदर वर्णन आहे. हम्म. आज मेला पंजा मेला, बाप मसना गेला. हो देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा जागा पाठे भय आले मोठे. उठा जागा पाठे भय आले मोठे. उठा जागा
पाठे भयाले मोठे. उठा जागा पाठे भयाले मोठे.
ओ आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
ए आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
ओ देख देखत देख देखत दे देख देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
देख देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
देख देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा जागा पाठी
मोठे. उठा जागा पाठी
उठा जागा पाठी
भयाले मोठे. उठा जागा पाठी भयाले मोठे.
हो, सगळे गेले, आजे गेले, पंजे गेले, आपणही जाणार आहे महाराज. म्हणून जाता जाता चांगलं वागा महाराज, आयुष्याचा नाश करू नका महाराज. हो, लोक यमाला नावं ठेवतात, यमाला यमलई वाईट आहे, माझ्या वडिलांना घेऊन गेला, बायकोला घेऊन गेला, भावाला घेऊन गेला. पण मी म्हणतो यमासारखा चांगला देव नाही. तुम्ही म्हणाल कसं काय? यम असा डायरेक्ट घेऊन जात नाही, यम अगोदर तीन मिस कॉल देतो आणि मग घेऊन जातो. तुम्ही म्हणाल यमाकडं आमचा नंबर गेलाच कसा? यमाकडं अख्ख्या खानदानाचा नंबर आहे तुमचा, तुमचाच काय घेऊन बसला महाराज? हो, यम अगोदर तीन मिस कॉल देतो महाराज. पहिला मिस कॉल मला तरी वाटतं इथं बसलेल्यापैकी नव्वद टक्के लोकांना आलेला आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? काळे केस पांढरे होणे, हा यमाचा पहिला मिस कॉल. पण माणसाला मिस कॉल समजत, बोला पटकन, समजत? हो, लोक एवढे हुशार निघाले, पांढरे केस काळे गेले, पण त्यांना मिस कॉल समजला हा अजिबात समजला नाही. पण यम म्हणतो ठीक आहे, दुसरा मिस कॉल देऊ आपण. मग दुसरा मिस कॉल देतो यम, डोळ्याची पावर पार कमी करून टाकतो, अंधुक दिसतं, लांबचं दिसत नाही. पण लोक लोक हुशार, लोकाला मिस कॉल समजला नाही. लोकांनी डोळे तपासून चष्मा घातला पण मिस कॉल समजला नाही. मग शेवटी यम म्हणतो एक शेवटचा चान्स देऊ, शेवटचा मिस कॉल, सगळे दात पाडून टाकतो. पण लोक हा हुशार काय करतात? हा
बछड़ी बसी
मिस कॉल समजत नाही. मग यम म्हणतो बाद झाला आता, मिस कॉल मिस कॉल बाद झालं. म्हणतो आता मिस कॉल नको, व्हॉट्सअप नको, फेसबुक नको, ईमेल नको, काही नको, डायरेक्ट रिसीव्ह कॉल. आणि तो कॉल आल्यावर उचलावाच लागतो. मग तुम्ही कीर्तनात असू, शेतात असू, नाही तर आणखी कुठे असू, उचलावाच लागतो महाराज. कारण किती श्रीमंत असू उचलावाच लागतो, किती पैसेवाला असू उचलावाच लागतो. किती सुंदर वर्णन आहे बघा. तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
ए तू लाख हिफाजत करले, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाले, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाले, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. वा वा.
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
वा वा वा. उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
खाली.
महाराज पिंजरा खाली. आता घरी जाताना म्हणतच जायचं पिंजरा पिंजरा खाली. किती कमवलं तरी पिंजरा खालीच आहे ना महाराज. किती पैसा कमवा काय उपयोग. लोक सहज म्हणतात हे माझं आहे, ते माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे. या बाबळीपासून तर त्या बाबळीपर्यंत सगळं बोला ना पटकन सगळं. तू इथे येऊनच दाखव मग तू ये आणि मी आहे. लोक सहज म्हणतात हे सगळं माझं आहे, पण जेव्हा आपण म्हणतो का हे सगळं माझं आहे तेव्हा देववरती हसत असतो. देव म्हणतो सगळा सातबारा माझ्या मालकीचा आहे, माझ्या नावाचा आहे. तुला फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या करारानं खाली पाठवलंय. एकदा का तुझा करार संपला याच्यातली फुटकी कवडी सुद्धा तू वर येऊन जाऊ शकत नाही. तू कसला मालक?
नाही, अंतकाळी हाता काय नाही.
हो अंतकाळी हाता काय नाही, अंतकाळी हाता काय नाही,
तैसा संसार पाहता पाहता
बंधनाची पाय महानाची हाता,
तैसा संसार पाहता पाहता
या संसार पाहता पाहता
अंतकाळी हाता
काय नाही,
अंतकाळी हाता पण नाही.
हो अंतकाळी हाता काय नाही, अंतकाळी हाता काय नाही, नाही.
अंतकाळी आता काय वा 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 अंतकाळी काय नाही महाराज, सगळं अवघड आहे महाराज. म्हणून हे माझं माझं करत बसू नका महाराज. आपण सहज म्हणतो हा माझा तो माझा, हा माझा तो माझा, पण वाईट काळात कोणी सोबत नसतं महाराज. हो, आ-, माणूस आयुष्यभर भ्रमात असतो की हा माझा जवळचा, हा माझा, हा माझा. पण खरं सांगू का तुम्हाला, तुमची फक्त वेळ आहे, वेळ वेळ जर तुमची चांगली असेल तर सगळे तुमचे, आणि वेळ तुमची खराब येऊ द्या, जवळचे पण दूरचे महाराज. हे जीवनातील सत्य आहे महाराज. हो, माणूस कधीच गरिबीमुळं पैशामुळं खचत नाही. माणूस केव्हा खचतो? जेव्हा आपली हक्काची माणसं क्षणा क्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात, जेव्हा त्याला साथ पाहिजे असते नेमका तेव्हा तो एकटा पडतो आणि खचून जातो महाराज. म्हणून जीवनात हे माझं ते माझं करत बसू नका. हो, चांगलं जगा आयुष्य.